हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर काय नाही, तापायला मस्त. आणि मी आले मंडईतून भाजीपाला भाजीपाला निवडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवला असं मस्तपैकी. आणि काय चाललंय दिदूबाई तुमचं?
अभ्यास.
अभ्यास चाललाय. माझं लेकरू लय आरी पडते अभ्यासाचं. हो का? मोबाईल देत नाही मी पोरांना. मोबाईल असं मोबाईल टी व्हीला कनेक्ट करून काय असेल तो अभ्यास बघा म्हणते, कारण दोघांची लय भांडणं होतात का नाही तिथे? की भांडणं की चक्कर येईल एखाद्याला. तुम्हाला दाखवते एक दिवशी व्हिडिओ यांच्या भांडणाचा होय तिथे. आणि आत्या गेल्यात बाहेर. छानपैकी आज पावसाने उसंत घेतली. आज काही पाऊस नाहीये, त्यामुळे आज कपडे वाळून निघले सगळे. अजून दिवाबत्ती केली, पण आमच्या तुळशीत दिवाच राहत नाही हो वाऱ्याने. स्वयंपाक काय करायचा आहे तर हा दिवाबत्ती केली छानपैकी. तर स्वयंपाक करायचा आहे वांग्याची भाजी, वांगी आणि सुक कारलं. कडू कडू आहे पण चांगलं असतं खायला. तर वा कारली करणार आहे छानपैकी. भरलं कारलं करायचं, भरून छान लागतं ते कारलं करणार आहे. आणि भात आणि भाकरी असा बेत ठरलेला आहे. आता स्वयंपाकाची तयारी झाली करू, तर करते स्वयंपाक. वांग्याचा मसाला परततोय छानपैकी असा. इकडं कारली उकळतात, ते भरून कारलं करायचं ना मसाल्याचं. रामकृष्ण हरी. आणि हे मसाला काढले, खोबरं, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, जिरे, कोथिंबीर आणि मीठ. हे असं सगळं वाटून घ्यायचं आणि नंतर असाच मसाला भाजून घ्यायचा आणि त्याच्यात ते कारलं टाकायचं. आता हे वांग्याचं वाटण आहे, वांग्याची भाजीचं चालू आहे. तेल तापाय ठेवले. हे कारले शिजवून घेतले, लिंबू मीठ घालून कारलं शिजवलेलं आहे. हे वाटण काढून ठेवले, तेल तापायला ठेवले. चला तर आता फोडणी देऊया. सर्वात प्रथम आपण त्याच्यात मसाला टाकणार आहे. ते हे सगळं वाटण भाजून घेतलेलं आपण, खोबरं, टोमॅटो, <clears throat> आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि मीठ. हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि ह्याच्यात पाणी न घालता हे कारलं करायचं, खूप छान राहतं आणि दोन दिवस टिकतं पण. फक्त मसाला चांगला परतून घ्यायचा छानपैकी.
तसंच आपलं भरलं वांग पण तयार आहे. कारलं मला पण आवडतं आणि त्यांना पण आवडतं, पण ते भरून असं नुसतं असं मसाल्यातलं केलं ना तर त्यांना आवडतं. आणि हे वांग पण तसंच, त्यांना खारं वांग जास्त आवडतं, पण पोरांना असं मसाल्याचं आवडतं. मग काय करायचं तर त्याच्यात टाकली हळद, लाल तिखट म्हणजे घरचा काळा मसाला, थोडा गरम मसाला आणि घरकुलची एक पुडी टाकली, घरकुल मसाला. ते चांगलं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. खमंग कारलं लागतं, खूप छान लागतं, एकदा करून बघा असं मसाल्याचं भरून कारलं. पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची मसाल्याची. झाकण काढले, मस्तपैकी असं तेल सुटलंय बघायला छानपैकी. आता याच्यात कारले टाकल्यात, खूप छान लागते ही भाजी अशी छान, अजिबात कडू होत नाही. एकदा करून बघा आणि खाऊन कमेंटमध्ये सांगा कशी झाली कारल्याची भाजी. आज मुद्दाम सगळी रेसिपी दाखवली कारल्याच्या भाजीची, कारण आम्ही असंच करतो, म्हणजे असंच कारल्याची भाजी करतो. चला भाज्या तर झालेल्या आहेत, भात पण झालेला आहे. आता भाकरी करायची, पोरांना करून देते. पाटील आलो त्यांच्यासाठी गरम गरम भाकरी. चला तर मग बाय सगळ्यांना.